महाशिवरात्रीला करा हे उपाय. नंबर एक, ज्यांच्या घरात खूप क्लेश होत असेल, भांडणं होत असेल तर त्यांनी गव्हाच्या सात ओंब्या तोडाव्या आणि आपल्या घरात फिरवून आपले नाव आणि गोत्र बोलून ते भगवान शंकराला समर्पित करावे. घरात कधीच भांडणे, क्लेश होणार नाही. महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. नंबर दोन, महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या मनातील जी इच्छा असेल ती ठेवून एक काली मिर्च, काळ्या तिळाचे सात दाणे हातात ठेवून आपली मनोकामना बोलून भगवान भोले बाबावर समर्पित करून द्यावे. आपली मनोकामना पूर्ण होते. नंबर तीन, प्रत्येक महिन्याला जी शिवरात्री येते त्या दिवशी भगवान शंकराला एक धोत्र्याचे फळ समर्पित करावे. रात्री बारा वाजता महादेवावर समर्पित करून अर्धा तास धोत्र्याचे फळ पिंडीवर ठेवावे आणि आपण मंदिराच्या बाहेर बसून श्री शिवाय नमस्तुभ्यम जप करावा. तुमचा व्यापार चालत नसेल, घरात लक्ष्मी टिकत नसेल, शेतात पीक चांगले येत नसेल, त्या फळाला रात्री साडेबारा वाजता घेऊन यावे. एका लाल कपड्यात बांधावे. चार वाजेच्या पहिले त्या फळाला आपल्या दुकानात बांधावे किंवा मग आपल्या शेतात पीक चांगले येत नसेल तर शेतात जमिनीत ठेवावे. जीवनात कधीच तकलीफ येणार नाही, लक्ष्मी वाढत जाईल. नंबर चार, जो व्यक्ती खूप आजारी असेल, खूप परेशान झालेला असेल त्या व्यक्तीने सात बोरं घेऊन आपल्यावरून उतरून शिवरात्रीच्या दुपारी बारा वाजता भगवान शंकराच्या शिवलिंगावर समर्पित करावे. आपला रोग तीन महिन्यात बरा होईल. नंबर पाच, बेलाच्या झाडाखाली जवसाच्या पिठाचा चार मुखी दिवा मोहरीचे तेल टाकून त्यात काळी तीळ टाकावी, एक सफेद फूल टाकावं. जो व्यक्ती चिडचिड करत असेल, अपशब्द बोलत असेल, घरात क्लेश करत असेल, पूर्ण घरात अस्ताव्यस्त करून टाकलेलं असेल त्या व्यक्तीचे नाव व गोत्र बोलून कोणत्याही महिन्यातील शिवरात्रीला एक दिवा लावा. तो व्यक्ती अपशब्द बोलायचं कमी करतो, त्याचे प्रेम प्रबळ होते, त्याची ईर्ष्या समाप्त होते. नंबर सहा, महाशिवरात्रीला निश्चित काळाच्या उपासनेदरम्यान सिद्धियोग असेल आणि ह्या काळात तुम्हाला शिवसाधनेचे पूर्ण फळ मिळेल.
ह्या योगामध्ये शिवपूजेसाठी केलेले सर्व उपाय अतिशय प्रभावी मानले जातात आणि भोले बाबा तुमच्यावर खूप प्रसन्न होतात आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. तुमचा आनंद वाढेल आणि सर्व कामे सहज पूर्ण होतील. नंबर सात, महाशिवरात्रीचे व्रत आणि उपासना केल्याने तुम्हाला प्रत्येक कामात अपेक्षित यश मिळेल आणि तुमचे कार्य कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होईल. तुमचे भगवान शिवाच्या कृपेने सर्व प्रलंबित कामे पूर्ण होतील आणि तुम्हाला व्यवसायात यश मिळेल. ह्याशिवाय विशेष बाब म्हणजे शुक्रवारी सर्वार्थ सिद्धियोग असल्यास त्याचा शुभ प्रभाव आणखी वाढतो. यावर्षी शिवरात्री तुमच्या भौतिक सुखात वाढ करणारी मानली जाते. नंबर आठ, महाशिवरात्रीला शिवयोगाचाही योगायोग आहे. शिवयोग हा ध्यान, मंत्र, जप आणि तपश्चर्यासाठी खूप चांगला आहे. ह्या योगात महाशिवरात्रीचे व्रत केल्याने तुमची प्रार्थना भगवान शिवापर्यंत लवकर पोहोचते. महाशिवरात्रीच्या दिवशी शुभयोग असल्याने तुमची साधना पूर्ण होते आणि तुम्हाला भगवान शिवाचा आशीर्वाद मिळतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.